Read, think, digest and make it an integral part of your life. pustakparichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे विवेकी पालकत्व. डॉक्टर अंजली जोशी ज्या विवेकनिष्ठ मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे विवेकी पालकत्व. या नावावरूनच आपल्याला समजतं की हे पुस्तक ज्यांची मुलं लहान आहेत किंवा शिकत आहेत त्या पालकांसाठी आहे. तर प्रत्येक पद प्राप्त करण्यासाठी आपल्याला परीक्षा द्यावी लागते, पण आईबाप होण्यासाठी आपल्याला कोणतीही परीक्षा द्यावी लागत नाही किंवा कोणतं ठराविक ज्ञान मिळवलं पाहिजे असंही नाही आहे. त्यामुळे मुलांना वाढवत असताना प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपल्या अनुभवानुसार आपल्या मुलांना वाढवत असतो. पण ज्यावेळी आपण विवेकनिष्ठ मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र जाणून घेऊ त्याचवेळी आपलं पालकत्व हे विवेकी असेल, नाहीतर आपल्या मुलांवर एक अन्याय होईल. पालकत्व ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी आपला अनुभव तो नवीनच असतो आणि त्यामुळे इतरांच्या अनुभवातून शिकण्यासाठी आपण वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत. अगदी त्याचप्रमाणे त्याच अनुभवांचा आपल्याला फायदा होईल असं नाही, पण ज्यावेळी आपल्यावर वेळ येईल त्यावेळी कसं वागलं पाहिजे हे मात्र नक्कीच समजेल. डॉक्टर अंजली जोशी यांनी फक्त मानसशास्त्राविषयी या पुस्तकामध्ये सांगितलेलं नाही आहे, तर त्यांनी स्वतःची मुलं कशी वाढवली, त्यांनी विवेकी पालकत्व कसं केलं हे वास्तव उदाहरणं देऊन त्यांनी या पुस्तकामध्ये व्यक्त केलेलं आहे. विवेकी पालक होणं आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही, पण आपण विवेकी पालक बनण्याचा प्रयत्न मात्र नक्कीच केला पाहिजे. जसं आयुष्यामध्ये गेलेली वेळ आपल्याला पुन्हा मिळत नाही, तसंच एकदा आपलं मूल मोठं झालं की त्यांना घडवण्याची संधी आपल्याला पुन्हा कधीच मिळणार नाही. आणि म्हणून आपण ही पालकत्वासंबंधी जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचं जरूर वाचन करावं आणि त्यापैकीच एक सर्वोत्कृष्ट पुस्तक विवेकी पालकत्व, डॉक्टर अंजली जोशी, नक्की वाचा.